पहिली गोष्ट म्हणजे जर आपण चांगल्या बॅलन्स न्यूट्रिशनचा विचार केला तर आपल्याला right food at right time in the right combination खाणं गरजेचं आहे. ओके. जंक फूडबद्दल जर तू म्हणत असशील की कधी खाल्लं पाहिजे, तर मी असं म्हणेन की शक्यतो सकाळच्या वेळात तुम्हाला अगदी जंक फूड खायचं असेल तुम्ही ते खा, कारण का दिवसभर तुम्ही तुमची हालचाल करणार आहात, तुम्ही काही व्यायामाचा समावेश करू शकता. ओके. पण जर तुम्हाला चांगलं अन्न खायचं आहे तर साधारणपणे आपण बघितलं तर तीन महत्त्वाची खाणी आपल्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे नाश्ता, दुसरं म्हणजे दुपारचं जेवण, कारण का दुपारच्या जेवणामुळे आपल्याला पोषण मिळणार आहे, आणि तिसरं म्हणजे हलका आहार की जो आपल्याला रात्री झोपेमध्ये मदत करेल, आपल्याला न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू रिच असणारा असणार आहे तो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण तो संतुलित राखू शकेल रात्रभराच्या झोपेमध्ये सुद्धा. सो सकाळी उठल्यानंतर आपण एक्सरसाइजला आपल्याला मदत करेल, एनर्जी लेवल्स आपल्याला मेंटेन करेल आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्रेविंग होणार नाही. असा आपला आहार नसला पाहिजे की रात्रीचं जेवण झाल्यानंतर मला मध्यरात्री दोन वाजता जाग आली आहे आणि मी परत एकदा फ्रीज उघडून शोधतोय की मी काय खाऊ, किंवा मी डबे ढुंढाळतोय आणि मी काय खाऊ, मग काहीतरी मी बिस्किटं खातोय किंवा मी चुकीचे पदार्थ खातोय, असं नाही झालं पाहिजे.